Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कामाचे नियोजन करून प्रभागातील मूलभूत प्रश्न सोडविण्याचे कार्य सुरू, सचिन जाधव. वंजार गल्लीत सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास खाते असताना शहराला मिळालेल्या भरघोस निधीतून आजही विकास कामे सुरू आहेत. या निधीतील दोन कोटी प्रभागातील विकास कामांसाठी खर्च करण्यात आला. कामाचे नियोजन करून प्रभागातील सर्व मूलभूत प्रश्न सोडविण्याचे कार्य सातत्याने सुरू असल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी केले. माजी नगरसेविका अश्विनी जाधव यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक दहा मधील वंजार गल्ली येथे सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी सचिन जाधव बोलत होते. या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते सुनील क्षेत्रे, निसार जहागीरदार, सचिन पुप्पाल, इम्रान शेख, बाळू पुप्पाल, अमीर खान, नीता कनोजिया, प्रशांत शिंदे, फरहान जहागीरदार, संगीता ससे, जुबेर शेख आदी उपस्थित होते.
आपण पाहतोय की नगर शहरात विविध ठिकाणी काम मोठ्या प्रमाणात कामं चालू आहे की माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते आणि नगर विकास खातं तेव्हाही त्यांच्याकडे होतं, त्या काळामध्ये खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आम्ही प्रवेश केला तर त्यावेळेस आम्हाला एक एक कोटीचा निधी देण्यात आला. तर आपल्या प्रभागामध्ये आपण दोन कोटीचा निधी दहा कोटीमधला त्यामध्ये मागितला आणि तो आपल्याला मिळाला. खऱ्या अर्थानं हे काम हे शिंदे साहेबांच्या दिलेल्या निधीमधून हे एक कोटीचं काम या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं आणि काही ड्रेनेज, ज्या ठिकाणी ड्रेनेज आहे ड्रेनेज टाकण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. पहिले पाहतो की आपण पहिले ड्रेनेज झालं पाहिजे, पाण्याच्या लाईन झाल्या पाहिजे, सगळं दुरुस्त खालचं झालं पाहिजे आणि त्यानंतरच कॉन्क्रीट झालं पाहिजे की जेणेकरून पंधरा वीस वर्ष पुढील आपल्याला काही बघायची गरज पडणार नाही आणि जो नागरिकांचा पैसा आहे तोही वाया जाणार नाही. अशा पद्धतीने हे नियोजनबद्ध काम या ठिकाणी आमच्या सुविद्य पत्नी अश्विनी जाधव असतील, मी असेल आणि आमचे सर्वच या ठिकाणी आमचे अध्यक्ष सुनीलजी क्षेत्रे असतील, त्या ठिकाणी आमचे निसारभाई जागीरदार असतील, आमचे विकी महांकाळ असतील, आमचे सचिन भाऊ पुप्पाल असतील, आमिर भाई असतील आणि सर्वच या ठिकाणी आकाश असेल आमचा, सगळंच या ठिकाणी जेवढे आमचे काही आहेत ते सर्व लोकांचा मला या ठिकाणी पाठबळ मिळत असतं आणि कामाची ऊर्जा मिळत असते. प्रत्येक वेळेस ते मला त्या कोणतेही काम असू त्यांचा पाठिंबा मला लागतो आणि मला ज्या ज्या गोष्टीमध्ये कोणती गरज पडली तर क्षेत्रे साहेब असतील, निसारभाई असतील, हे खंबीरपणे माझ्या पाठीशी उभं राहतात. या ठिकाणी आम्ही कोणतंही जातीय राजकारण या ठिकाणी करत नाही. सगळ्यांना खेळीमेळीने आणि एकत्र घेऊन या ठिकाणी प्रभागाचा विकास करण्याचं काम खऱ्या अर्थाने या ठिकाणी आमचं चालू आहे. आणि आपण पाहतोय की पुढील काळामध्ये चांगल्या पद्धतीचं ज्या ठिकाणी जे जी गरज आहे असे कामं प्रस्तावित केलेले आहे. आत्ता आपण पाहतोय की तीन ते चार ठिकाणी कामं चालू आहेत आणि येत्या सहा महिन्यामध्ये प्रभागाचा राहिलेला चेहरा मोहरा पूर्ण बदलून टाकू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
वॉर्ड क्रमांक दहा या भागामध्ये वंजार गल्लीचा जो कोळे जो एरिया आहे या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आणि सचिन भाऊंनी बरेचसे मला वाटतं त्यांच्या स्थायी समितीच्या काळामध्ये अनेक अनेक कामं झालेले, फक्त हे काम थोडं राहिलं होतं, हे बी आज पूर्ण होतं आहे. एवढं का आमच्या भागात आता कुठेही कोणत्याही गोष्टी अशा म्हणजे शिल्लक राहिलेल्या नाहीत. नाल्या होत्या त्याच्यावर नाली नाली आम्ही पाय पाईपलाईन बी टाकून घेतलेले, नळाचंही काम भरपूर झालेलं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये समाज मंदिराचंही काम रा-, झा-, झालेलं आहे. अर्धा टप्पा वरचा राहिलेला आहे, तो बी पूर्ण होईल असं मला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
मान्यवर नगरसेवक सचिन जाधव त्यांच्या नेतृत्वाखाली बरेचसे मंगलगेट, हवेली, किंगेट, रामचंद्र बरेचसे कामं सामाजिक कामं पूर्ण झाले. आमच्या भागात काही भाग राहिला होता, मी माझं घर इथंच आहे, इथून पुढे सगळं हे जे राहिलं होतं ते संपूर्ण भाग सचिन भाऊनी स्वतः जातीने लक्ष देऊन संपूर्ण भाग कंप्लीट काय पूर्ण काम करून घेतलेलं आहे. काही आमची तक्रार नाही त्यांच्याबद्दल. आणि सचिन भाऊचा आजचा निवड फार एक सामाजिक कार्य त्यांचं हे असो वा नसो, ते सामाजिक कार्य कायम सुरू होतं. आमच्याही बारेमामाच्या देवस्थानाला त्यांनी बरीचशी मदत केली, तिथेही बरंचसं कॉन्क्रिटीकरण करून दिलेलं आहे. तसं काही नाही त्यांचं कामात म्हणजे हा दुमत हा हेच नाही आहे, एकदम एक मताने एक निष्ठाने एक निष्ठ कामं करतात.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.